मुस्लिम समाज बांधवांचे पारध पोलिसांना निवेदन. मुस्लिम धर्मगुरू प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या महंत रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी मुस्लिम बांधवांनी पारध पोलिसांना निवेदनाद्वारे केली. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसंगे म्हणाले, कोणीही सोशल मीडियावर अफवा पसरवणार नाही व कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. जातीय तेढ निर्माण करणारे मेसेज करू नका. असे केल्यास तो व्यक्ती कोणीही असल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्व समाज बांधवांनी व सर्व घटकांनी नोंद घ्यायची आहे, असे आवाहन सुद्धा यावेळी त्यांनी केले आहे. यावेळी उपस्थित सर्व सकल मुस्लिम समाज पारध, धावडा, वालसावंगी, सावंगी परिसरातील जमियते उलमाचे अध्यक्ष, सदस्य व शाह छप्परबंद जिल्हा उपाध्यक्ष तथा सर्व मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. तसेच मुस्लिम उलमा ए इक्राम यांनी सर्वांना शांततेचे आवाहन केले आहे.
<clears throat> पारध पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व समाज व सर्व धर्माच्या लोकांना पोलीस स्टेशन पारधच्या वतीने जाहीर आवाहन आहे की सध्या जे नाशिकमध्ये एका कार्यक्रमामध्ये महाराजांकडून काही अपशब्द वापरले गेलेले आहे, असे मुस्लिम बांधवांचे मुस्लिम बांधवाचे भावना दुखावल्याबद्दल एक जनतेमध्ये थोडा रोष निर्माण झालेला आहे. त्याच्याबद्दल काही जे <clears throat> social मीडियावर आहे त्याच्या काही अफवा पसरणार नाही. आपल्या वागण्यामुळे, आपल्या स्टेटस ठेवल्यामुळे किंवा इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवल्यामुळे एखाद्या धर्माच्या भावना दुखावतील असं कोणी वागणार नाही. प्रत्येक धर्माला ज्याच्या ज्याच्या धर्माचा प्रसार करण्याचा आणि प्रचार करण्याचा लोकशाही मार्गाने अधिकार आहे, परंतु आपल्या एखाद्या वक वक्तव्यामुळे किंवा आपल्या एखाद्या सोशल मीडियावर ठेवलेल्या पोस्टमुळे जर एखाद्या धर्माच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर त्या संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली जाईल. कोणीही कायदा हातात घेऊ नये. सर्व समाजाचे बांधव गुन्ह्यागोविंदाने राहत असतात, परंतु एका दुसऱ्या व्यक्तीच्या चुकीमुळे अपशब्द वापरले जातात की ज्यामुळे एखाद्या धर्माच्या भावना दुखावतात की हे बेकायदेशीर आहे. असा जो कोणी व्यक्ती समर्थनार्थ किंवा द्वेष भावनेने एखाद्या व्यक्तीच्या समर्थनार्थ किंवा दुसऱ्या एखाद्या धर्माच्या द्वेषाबद्दल काही सोशल मीडियावर पोस्ट टाकले जातील त्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करतील. तर सर्व पारध वासियांना व पारध पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व जनतेना एक पोलीस स्टेशन मार्फत व पोलिसांमार्फत जाहीर आवाहन केलं जाईल की कोणी असे कोणाच्या सांगण्यानुसार अफवा पसरायच्या नाहीये, सोशल मीडियावर चुकीच्या अफवा पसरायच्या नाहीये. जे लोक असे कायदा हातात घेतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, जालना.